श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर पैसे पाण्यासारखे तुमच्या हातात राहिले नाहीत तर लवकरच या वास्तू टिप्सचा अवलंब करा. घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. हिंदू धर्मात या नियमांना वास्तुनियम म्हणून ओळखले जाते. प्राचीन काळापासून या गोष्टींची विशेष काळजी घेतली जात आहे. वास्तूशी संबंधित बाबींमध्ये धर्म आणि शास्त्रांशी संबंधित बाबींचाही समावेश आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक पाहिले असतील जे दिवसरात्र कष्ट करतात, तरीही त्यांच्या आयुष्यात आर्थिक संकट कायम राहते. पैसे येतात पण ते टिकत नाहीत. यासाठी ते सर्व प्रकारचे उपाय करतात, पण परिस्थिती तशीच राहते. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात या समस्येवर मात करण्याचे उपाय सांगितले आहेत. आज आम्ही तुम्हाला वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार कोणते उपाय करून आर्थिक संकट दूर करता येते हे सांगणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. सर्वात आधी घराच्या उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. पहिल्या दरवाजासमोर दुसरा दरवाजा बनवणे टाळा, कारण त्यामुळे पैसे वाचवण्यास मदत होत नाही. क्रमांक 2, सर्वप्रथम जर घरात किंवा दुकानात नेहमीच कोळ्याचे जाळे असेल तर ते ताबडतोब काढून टाका आणि आतापासून स्वच्छतेकडे पूर्ण लक्ष द्या. क्रमांक 3, तसेच जर घराच्या किंवा दुकानाच्या भिंतींवर खुणा असतील किंवा त्यांचा कवच सोलायला लागला असेल तर ते लवकर दुरुस्त करा. यामुळे तुमच्यासाठी पैशांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. क्रमांक 4, जर तुम्हाला घराच्या किंवा दुकानातील झाडांवर सुकी पाने दिसली तर ती ताबडतोब कापून टाका, अन्यथा तुमच्या घरात आर्थिक समस्या वाढू शकतात. क्रमांक 5, याशिवाय जर घरात किंवा दुकानाच्या आजूबाजूला बॅट कॅम्प असेल तर ते खूप अशुभ आहे. त्यामुळे खर्च आणि आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात. सहावा क्रमांक, वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही संपत्तीच्या आगमनाची दिशा आहे आणि जर या दिशेने जड वस्तू ठेवल्या गेल्या किंवा या ठिकाणी खूप घाण असेल तर आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. घरात संपत्ती येण्याचा वेग मंदावतो. क्रमांक 7, जर ईशान्य दिशेला नेहमीच अंधार असेल तर कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात, म्हणून या दिशेला नेहमीच प्रकाश असावा. आठवा क्रमांक, त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. ही दिशा वाईट मानली जाते. या दिशेने दार किंवा तिजोरी ठेवल्याने धन आणि जीवितहानी होते. क्रमांक 9, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की घराच्या पूजागृहात कमळाच्या बियांची माळ ठेवल्याने पैशांची कमजोरी दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतो.
तर ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जर आर्थिक संकट कायम राहिले तर घराच्या ईशान्य दिशेला भांड्यात मीठ ठेवा आणि ते वेळोवेळी बदलत राहा. क्रमांक 10. ज्योतिष घरात चुकूनही काटेरी झाडे लावू नका. ज्योतिषशास्त्रात ते अशुभ मानले जाते. ते घरात समृद्धी आणते, हे होऊ देत नाही. क्रमांक 11. जर आपण वास्तू टिप्सबद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला धातूचा कासव ठेवा. तो घरात सकारात्मक पसरवतो. कासवाला भगवान विष्णूचा अवतार म्हटले जाते. क्रमांक 12. अनेक लोकांना त्यांच्या पर्समध्ये भरपूर जुनी नोटा, आवश्यक कागदपत्रे किंवा अनेक लोकांना त्यांच्या पर्समध्ये भरपूर जुनी नोटा, अनावश्यक कागदपत्रे किंवा सर्व प्रकारच्या वस्तू इत्यादी ठेवण्याची सवय असते. वास्तूमध्ये पैशांच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घाण हा एक मोठा दोष मानला जातो, जो पैशांच्या ठिकाणी अजिबात राहू देऊ नये. वास्तूनुसार जर एखाद्या व्यक्तीने तिजोरी किंवा पर्स इत्यादी अनावश्यक गोष्टी पैशांच्या ठिकाणी ठेवल्या तर जर तुम्ही तिथे अनावश्यक वस्तू ठेवल्या तर धनाची देवी लक्ष्मी नाराज होते आणि तिथून निघून जाते. क्रमांक 13. वास्तुशास्त्रानुसार जे लोक त्यांच्या पर्सला आणि त्यात ठेवलेल्या पैशांना अशुद्ध हातांनी स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये पैसे कधीच राहत नाहीत आणि सर्व प्रयत्नांनंतरही ते रिकामे राहतात. शौचास गेल्यानंतर हात न धुता पर्सला कधीही स्पर्श करू नये. क्रमांक 14. वास्तुशास्त्रानुसार नाणी आणि नोटा नेहमी पर्समध्ये वेगवेगळ्या ठेवाव्यात. अशा परिस्थितीत चुकूनही नाणी आणि नोटा पर्सच्या एकाच डब्यात ठेवू नका. क्रमांक 15. झाडू कधीही उघड्यावर ठेवू नका. तो नेहमी लपवून ठेवावा, जेणेकरून बाहेरील व्यक्ती नजर झाडूवर पडणार नाही. क्रमांक 16. वास्तुशास्त्रानुसार फाटलेल्या नोटा, तीक्ष्ण वस्तू, हात धुण्याचे कपडे, कागद, साबण इत्यादी कधीही पर्समध्ये ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे पैशांचा प्रवाह थांबतो आणि व्यक्तीला आर्थिक नुकसान सहन करावे लागते. क्रमांक 17. बरेच लोक त्यांच्या पर्समध्ये त्यांच्या मृत गुरु, वडील, पती, फॉईल किंवा देवदेवतांचे फोटो ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे शुभ मानले जात नाही. वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांना त्यांचे पाकिट नेहमीच पैशांनी भरलेले असावे असे वाटते त्यांनी ते ठेवावे. चुकूनही देवदेवतांचे किंवा मृतांचे फोटो त्यात ठेवू नयेत. क्रमांक 18. खोल्या आणि भिंतींचा रंग उत्तरेकडे निळा ठेवा आणि या दिशेने लाल रंगाच्या वस्तू ठेवू नका. क्रमांक 19. स्वच्छता राखल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात कचरा जास्त काळ ठेवू नये. विशेषतः घाणेरडी भांडी स्वयंपाकघरातील सिंकमध्ये राहू देऊ नका.
दिवसाची भांडी स्वच्छ केल्यानंतरच दररोज रात्री झोपा. क्रमांक 20. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित ठेवला पाहिजे. दरवाजा नियमितपणे स्वच्छ केला पाहिजे आणि रंगवला पाहिजे. जर तुमच्या मुख्य गेटमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येत असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करा. मान्यतेनुसार यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. क्रमांक 21. वास्तुशास्त्रात काळा रंग नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. काळे कपडे परिधान केल्याने जीवनात अनेक परिणाम होऊ शकतात. मान्यतेनुसार काळे कपडे परिधान केल्याने करिअरमध्ये चढ उतार आणि आर्थिक समस्या येऊ शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.